नमस्कार. आम्ही ह्याला ग्रीन प्लॅन्ट कंपनीचं ग्रो नायट्रोचा वापर केला होता बघा आणि कृषी संजीवनी कमीत कमी ह्याला एक अं, महिना झाला असेल फवारणी करून. तर हे जी उंची एक नंबर वाढलेली आहे. जवळजवळ बघा की हे एक आठ फूट, आठ ते नऊ फूट उंची झाली आहे बघा. ही अशा प्रकारे मका आलेली आहे. तर रिझल्ट एक नंबर आलेला आहे बघा ह्याचा. ही तुम्ही बघू शकता, थोडी आळी पडलेली आहे, या आळीची फवारणी करायची ह्याला. तरी ग्रो नायट्रो आणि कृषी संजीवनी, कृषी संजीवनी एक पाच लिटर वापर केलेला आहे ह्याचा. ही तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मका आहे. एक एकर मका आहे बघा ही. तरी पण अं, नमस्कार नमस्कार. बघा, ही जी गाय आहे ही पहिला रो गाय आहे बघा, पहिला रो. तर हिचं किती नऊ महिने पूर्ण झालं काय? पहिला रो गाय आहे. हा, ही नववा महिना चालू आहे गाई, म्हणजे चालूच म्हणावं लागेल की. आणि गाभण आहे, गाभण. तर ही गाई इकायची बघा, इकायची. तर ज्यांना पाहिजेत गाई घ्यायची असन त्यांनी तर मालकाचा नंबरचे संपर्क साधा. बघा, इथं मालक आहेत. बरं, ही गाई तुमचीच?
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसाठ एक्क्याण्णव एकसष्ट.
हं. गाव?
पिंपळनेर.
तालुका माढा.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तरी ह्यांची गाई इकायची बघा, ह्यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क साधा. तर बघा, ही अशा प्रकारे गाय आहे. पहिला रो आहे, पहिला रो. तर ही इकायची.
माग माग कास दाखव.
तर ही अशा प्रकारे बघा, ही काशी आहे. तर ज्यांना पाहिजे तर त्यांनी त्यांच्या मोबाईलशी संपर्क साधा.